आपल्या ठिकाणी आलं होते टॅप्स कॉलनी इथून दुसरी गणपती घेऊन, तर तुम्ही तिथच्या होडीमधून पलटी पडले, पण तुम्हाला कसं वाटलं?
आमचा अनुभव खूप चांगला होता. खूप छान प्रकारे आम्ही आतमध्ये गेलो. खूप चांगल्या प्रकारे गणपतीचं विसर्जन झालं आणि येता येताना सुद्धा लाट जोरात आली, खूप मजा आली. वडिलांना पण तो चांगला अनुभव होता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हाय मित्रांनो, आज आम्ही आले समुद्र किनारी. तर काय दुसऱ्या ठिकाणची गणपती, पालघर, बोईसर ठिकाणचे गणपती दांडी ठिकाणी येतात. तर काय ते विसर्जन करतात आणि समुद्र किनारी लागतात. ते लागू नये म्हणून आम्ही चालले खोल पाण्यात. मग ते आम्ही होडीने विसर्जन करणार आहे. तर बघूया. तर मित्रांनो, आता पाहू शकतात, आता आमची पहिली गणपती विसर्जन करायला चालले आहेत. तर तुम्ही पाहू शकता, पहिली गणपती आलेले आहेत. बघू शकतात, आमची पहिली भुसवडी पाण्यामध्ये गेलेले आहे आणि गणपती विसर्जन करायला बघत आहेत. विसर्जन झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं पहिल्या?
फारच छान स्तुत्य उपक्रम आहे की किनाऱ्यावर आपण जेव्हा मूर्त्या टाकतो तेव्हा त्या परत येण्याचे चान्सेस असतात. ते बरोबर सेफ्टीने आतमध्ये घेऊन गेले, परत तिथे छान विसर्जन केलं आणि मला नाही वाटत की मूर्ती परत येईल. प्रॉपर विसर्जन होईल. फारच छान उपक्रम. धन्यवाद.
सर्व गावचे आलेले आहेत आपल्या सर्व दांडी गाव इथे विसर्जन करायला. तुम्हाला कसं वाटलेलं आहे?
चांगल्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांना सहकार्य करतात आहे आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही विसर्जन प्रॉपरली घेऊन जातात आहे गणपतीला करण्यासाठी, प्रॉपर करतात आहे. चांगलं वाटलं मला.
गणपती बाप्पा मोरया. आपली तिसरी गणपती आली होती टॅप्स कॉलनी मधून, तर त्यांचे विसर्जन करून दिलं. तर तुम्हाला कसं वाटलं बाबा?
उमाज्ञा. मी शंकर पुंडलिक जगताप, राहणार मध्ये. ही सेवा तुम्ही जे केले त्याबद्दल आम्ही तुमचे सतत आभारी आहोत आणि ही सेवा सर्वांतर्फे ही सर्वांना मिळावी हीच आमची तुमच्याकडे शुभेच्छा. ओके.
तर आपले चार गणपती विसर्जन झालेले आहेत आणि आम्हाला खूप चांगलं वाटत आहे आणि अजून पब्लिक येत आहे गणपती विसर्जन करण्यासाठी. तर तुम्ही अजून पुढे पाहू शकता.
तर हाय मित्रांनो, आपल्या ठिकाणी आलेले पाच मार्गाच्या या ठिकाणी. तर तुम्हाला गणपती विसर्जन तुम्ही आमच्यासोबत आलेला तर तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं. तुमची जे होडीचं जे सर्व्हिस आहे ती खूप छान आहे आणि एन्शुअर केलं की म्हणजे सेफ्टी होती. मला पकडून ठेवलं कसं जेव्हा जाताना मागे बसायचं, जेव्हा आपण परत येत आहेत तेव्हा सगळे परत मागे येतात. तर हे खूप छानपणे त्यांना त्यांना माहिती आहे होडी कशी चालवायची वगैरे आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. आतपर्यंत जाऊन आलो आम्ही मस्तपैकी. तर हे पण ऍक्च्युली बरं वाटतं की आहे ना, गणपती मग परत बाहेर नाही येणार. ह्या लोकांनी खूप विचार करून तशी ही सर्व्हिस सोय चालू केली आहे. ते पण एकदम मस्त. म्हणजे आमचं आम्ही तर म्हणू तर माझ्या आई वडिलांचे आशीर्वाद यांना जाऊ द्या.
आणि फुकटमध्ये सर्व्हिस आहे हे महत्वाचं.
Thank you so much, thank you, thank you.
जारणं म्हणजे पाय बी गुंतून.
गणपती विसर्जन करण्यासाठी आलेले बोईसर या ठिकाणी. तर भाऊ, तुम्हाला कसं वाटलं आपल्याला?
नाही, भरपूर चांगलं वाटलं. खूप चांगल्या प्रकारे सहकार्य पण केलं. आम्हाला आतमध्ये जाण्याची भीती होती पाण्याची, पण आपला सगळ्याच्या सहकार्याने पूर्ण आतमध्ये घेऊन गणपती बाप्पाचं चांगल्या प्रकारे यांनी विसर्जन करण्यात आलं आणि भाविक बाकी पण चांगले आणण्यात आले. यांची सर्व्हिस जी होती खूप चांगली होती. धन्यवाद त्याच्यासाठी.
तर आपण पुढे बघूया आता दुसऱ्या ठिकाणी.
घातली मधीच फलती काय.
तर हाय मित्रांनो, आजच्या दिवसात आम्ही 27 ते 28 गणपती बाप्पाच्या मूर्त्या विसर्जन केलेल्या आहेत. तर आमची टीम सुद्धा पूर्ण जमलेली असेल. तर आम्ही आजच्या दिवसाचा ब्लॉग संपूर्ण करतो. धन्यवाद.